नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील 20 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण आढावा की कोणत्या भागांमध्ये, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा हा अलर्ट असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आज पाहू शकता, आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान कोकणपट्टीतील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे. तसेच या भागांच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान भाग बदलत आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उर्वरित ठिकाणी मध्य महाराष्ट्रातील नगर आणि तसेच इकडे सोलापूरच्या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही भागांमध्ये वादळी वारा सुटेल. मात्र या परिसरात रात्रीच्या दरम्यान तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस शक्यताही असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागांमध्ये आज वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि इतरही परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आज दुपारनंतर व रात्री झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, विदर्भातील काही भागांमध्ये उद्या पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या भागात आज रात्री दरम्यान आपल्याला मोठा मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.